ज्या ठिकाणी विमान अपघात झाला आणि त्याच विमान अपघातामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा दुर्दैवी अंत्य झाला. त्यांच्यासोबतच 5 जण देखील, त्यांचा देखील याच्यामध्ये मृत्यू झाला. त्याच ठिकाणावरती आहोत. अगदी रनवेपासून जवळच्याच अंतरावरती हे विमान कोसळलं. कोसळल्यानंतर त्याच्यामध्ये 6 जणांचा दुर्दैवी अंत झाला. खरं तर हे विमान कोसळल्यानंतर सरकारच्या प्राथमिक अहवाल प्राप्त झाला. त्याच्यामध्ये 28 जानेवारी रोजी सकाळी 8:18 पहिल्यांदा ते हे विमान बारामतीच्या संपर्कात आलं. अहवालानुसार वैमानिकाला सांगण्यात आलं की वारा फार नाही आहे, दृश्यमान स्थिती आहे साधारण 3000 मीटर इतकी आहे. त्यानंतर पायलटने सांगितलं की रनवे 11च्या दिशेने येतोय, मात्र रनवे दिसत नाही आहे. पायलटने पुन्हा ATSला सांगितलं की रनवे दिसू लागला. 8:43ला रनवे 11 क्रमांकावरती लँडिंगला सज्ज झालं. मात्र पायलटकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही आणि काही क्षणातच धावपट्टीच्या डाव्या बाजूला ज्वाळा आणि धुराचे लोट दिसले. अर्थात त्या अर्थी विमान कोसळलं आणि त्याच्यामध्ये अजितदादांचा आणि उर्वरित 5 जणांचा याच्यामध्ये दुर्दैवी अंत झाला. बारामती परिसरात धुके दाट कमी होतं, दृश्यमान परिस्थिती जी आहे ती देखील कमी होती. आपण आता सगळी दृश्य पाहतोय ही याचीच सर्व दृश्य आहेत. बारामतीचं विमानतळ लहान आहे, त्याच्यामध्ये सुविधा नाही आहेत. सुविधा म्हणजे इन्स्ट्रुमेंट लँडिंग सिस्टीमची देखील जी काही ती सुविधा नाही आहे. पायलटला मॅन्युअल पद्धतीने लँडिंग करावं लागतं. विमानावरती थेट रनवेने प्रवेश केला तर मोठा वळसा घेतला जातो. याचा अर्थ पहिला लँडिंगचा जो प्रयत्न केला तो रद्द केला. धुक्यावरती रनवे अलाईन करणं जे आहे ते कठीण झालं होतं आणि DGCAच्या सूत्रानुसार हे टेबल टॉप रनवे आहे. लँडिंग दरम्यान विमान रनवेवर कडेला कोसळले. सुमार 100 फूट उंचीवर विमानाचा तोल गेला आणि रनवेवरती पोहोचण्याआधीच याच्यामध्ये दुर्दैवी जो आहे अंत झालेला आहे. लिअर जेट 45 जे विमान अनेक लोकांना आवडतं, अनेक लोक ह्या विमानाने प्रवास करतात. मात्र हे विमान जगभरामध्ये 200 या विमानाचे अपघात झालेले आहेत आणि आगीचा गोळा म्हणून हे विमान जगभरामध्ये प्रसिद्ध आहे. 2003मध्ये मुंबईत याच मॉडेलचा विमानाचा अपघात झाला. सुदैवाने त्यावेळेस कोणतीही जीवितहानी झाली नाही. वेगवान आहे, लहान आहे, छोट्या धावपट्टीवर आणि सहज लँडिंगला देखील ह्याचा मोठा उपयोग होतो आणि सोयीस्कर आहे. त्याच्यामुळे हे विमान सर्रासपणे वापरलं जातं. हे विमान छोट्या रनवेवरती सहज लँडिंग, टेक ऑफ करू शकतं, म्हणून नेत्यांनी याला पसंती दिली. विमानात वायफाय, सॅटेलाईट फोन, 6 ते 8 जणांची बसण्याची जी आहे ती लक्झरी व्यवस्था असते, त्यामुळे हे विमान लोकप्रिय आहे. मात्र तंत्रज्ञानाचा वेग किती असला तरी नियतीचा वेग त्याच्यापेक्षा जास्त असतो, ह्याच आपल्याला उदाहरणातून पाहायला मिळतं. आणि आज आपण महाराष्ट्राने 6 माणसं गमावलेली आहेत. ज्या ठिकाणी अपघात झाला ते सर्व ठिकाण जे आहे सगळं पाहण्यासाठी असंख्य नागरिक गर्दी करतात. मात्र पोलिसांनी देखील त्यांना कंट्रोलिंग करण्याचा प्रयत्न केला. आता रनवेवरती जवळपास 200 पोलीस जे आहेत ते तैनात करण्यात आलेले आहेत आणि या विमान जे काही अपघात झाला त्या विमानाविषयी आणखीन सांगायचं झाल्यास तर विमान वाकडे होण्याची दोन कारणं आहेत. म्हणजे विंड शेअर, म्हणजे लँडिंगच्या वेळी वाऱ्याचा वेग अचानक बदलल्याने विमान एका बाजूला गेलं. दुसरी गोष्ट म्हणजे शेवटच्या क्षणी इंजिनचं काम करणं थांबल्यामुळे आणि ॲमेस्ट्रिक थ्रस्टमुळे हा एक अपघात झाला. एका बाजूला ते झुकलं आणि त्याने हा अपघात झाला. खरं तर अपघातग्रस्त विमान कोणतं आहे तर ते लिअरजेट 45 आहे. VIP लोकांसाठी ते आणि चार्टर्ड म्हणून वापरलं जातं. खरं तर विमान कंपनीने दावा काय केला आहे तर VRS aviation कंपनीचे मालक VK Singh यांनी स्पष्ट सांगितले की विमानात बिघाड झाला नव्हता. विमानाची देखभाल वेळोवेळी केली गेली होती. वैमानिक देखील अनुभवी होते. त्यांच्या मते दृश्यमानता कमी होती, हेच या अपघाताचं प्रमुख कारण आहे. पण लिअरजेट 45 VT SSK विमानाचा इतिहास देखील अशुभ आहे. इटलीमध्ये 2003 मिलान विमानतळ पक्ष्यांच्या धडकेमुळे अपघात झाला. मेक्सिको सिटीत 2008 गृहमंत्र्यांचे विमान कोसळले, ज्यात विमान अपघातातील सर्व जमिनीवरील 7 जणांचा बळी गेला. म्हणजे विमानातील सर्व आणि जमिनीवरील काही 7 जण व्यक्ती होते रनवेच्या आजूबाजूला, त्यांचा मृत्यू झाला. मेक्सिको पुन्हा एकदा 2021मध्ये मेक्सिको वायुसेनेचं विमान उड्डाणानंतर लगेच कोसळले, ज्यात 6 जणांचा देखील मृत्यू झाला. त्यामुळं हे लिअरजेट 45 विमान जे आहे ते अशुभ आहे असा देखील दावा केला जातो. त्याची देखील चर्चा झाली आहे. बारामती विमानतळावरती आहोत आणि त्याच ठिकाणी सगळे जे अहवाल जे आहेत आता काही दिवसांनी प्राप्त होतील. DGCAने देखील तपासणी केली, फॉरेन्सिक लॅब देखील ब्लॅक बॉक्स ज्याला म्हणतो तो खरं ऑरेंज, लाईट ऑरेंज कलरचा असतो, जेणेकरून तो ओळखून यावा नक्की काय घडलं होतं त्यावेळेस. त्याच्यामध्ये सगळं जे आहे ते रेकॉर्ड केलं जातं. त्याचा देखील आता अहवाल प्राप्त होईल आणि अनेक जे काही आहेत ते खुलासे आपल्यासमोर येतील. कॅमेरामॅन सौरभसह आम्ही प्रीतम पुरे, Digital Prabhat, Baramati.